नमस्कार, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आहे. मी आज आलेलो आहे दौंड तालुक्यामध्ये, दौंडमध्ये गोपाळवाडी या ठिकाणी. माझ्यासोबत आहेत एस आर पी एफमध्ये ज्यांनी एकोणचाळीस वर्ष सर्व्हिस केली असे retire person Hanumant Waghmare sir. Amrut juice घ्यायच्या अगोदर सरांना काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर सरांना काय फरक पडला हे आपण सरांच्या तोंडात ऐकूया. सर, तुम्हाला अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता?
मला माझे गुडघे लॉक झाले होते, कंबर लॉक झालेली होती आणि मला संडासला बसताना सुद्धा खूप त्रास व्हायचा. बाथरूमला गेल्यानंतर मला आंघोळीला बसायला सुद्धा मोठं अवघड काम होतं. आणि हे घेतल्यानंतर, दोन बॉटल घेतल्यानंतर तिसऱ्या बॉटलला मला चांगला रिझल्ट आला आणि मी एकदम ओके झालेला आहे.
येस, तर आपण पाहू शकतो सरांचे गुडघे लॉक झाले होते, कमरेचा प्रॉब्लेम होता. अमृत ज्यूस घेतल्यानंतर सरांचा गुडघ्याचा आणि कमरेचा पूर्णपणे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आणि आज सरांना खूप छान वाटतं. सर, किती दिवस कोर्स केला तुम्ही?
मी आता जवळजवळ तीन महिन्याचा कोर्स केला.
सरांचा तीन महिन्यांचा कोर्स पण पूर्ण झाला आहे. तर मला एकच सांगायचं, जर तुम्हाला गुडघेदुखीचा प्रचंड त्रास असेल, गुडघे लॉक होत असतील, कमरेचा मणक्याचा त्रास असेल तर नक्कीच तुम्ही एक वेळ अवश्य अमृत ज्यूसचा आपला आयुर्वेदिक तीन महिन्यांचा कोर्स करा. Thank you so much.